Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
नवीन पनवेल रेल्वे स्टेशनवरून येणाऱ्या रोडवर एम जी पीने नवीन पाण्याची पाईपलाईन टाकण्यासाठी रस्त्यावर खोदकाम केले होते. एम जी पीने पाईपलाईन टाकल्यानंतर तुर्तास खड्डा बुजवण्याचे कच्चे काम केल्यामुळे पावसाळ्यात भला मोठा खड्डा झालाय. या खड्ड्यामुळे प्रवाशांना आणि रिक्षा व बसला मोठा त्रास होत होता. ही बाब रिक्षा युनियनचे अध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते रवी नाईक यांना कळवले. रवी नाईक यांनी आमदार प्रशांत ठाकूर यांच्या माध्यमातून पनवेल महानगरपालिकेकडून आज दिनांक दहा जुलै रोजी खड्डा भरण्याचे काम सुरू करून खड्डा भरण्याचे काम स्वतः उपस्थित राहून करून घेतले. यामुळे रिक्षा चालकांनी रवी नाईक व आमदार प्रशांत ठाकूर यांचे आभार मानले.
कालच आम्ही सर्व रिक्षावाले आमच्या नाक्याचे अध्यक्ष श्री विजय गुंजेकर यांची भेट घेऊन आम्ही विषय काढला खड्ड्याबद्दल. त्यावेळी आम्ही सर्व रिक्षावाले ही भेट घेऊन रवी नाईक साहेब आणि आमदार आमदार प्रशांत ठाकूर यांच्या अनुमतीने हा जो खड्डा बुजवण्याचं काम केलेला आहे, त्यामुळे रवी नाईक साहेब आणि आमदारचे आम्ही खूप खूप आभार मानतो.
हा जो पाईपलाईन जो टाकलेली आहे, एम जीवाले काही काम केलेला होता, हा काम एकदम अर्धवट करून ठेवलेला होता आणि त्याच्यामुळं आम्हाला रिक्षावाल्यांना एवढा त्रास झाला आहे का गाड्या पलटी होता होता कोणाच्या हाऊसिंग तुटतात, याच्यामुळं भरपूर त्रास झाला आहे आणि नागरिकांना सुद्धा त्रास झाला या गोष्टीचा. आणि आम्ही या गोष्टीचा नाईक साहेबांना आम्ही फोन केला आणि त्यांनी सांगितलं तुम्हाला उद्याच्या उद्या आम्ही हा खड्डा भरून देणार. हा त्यांनी शब्द दिला आणि ते आज हा पूर्ण केलेला आहे. आणि याच्या अगोदर पण तो तिकडचा खड्डा केला होता, तेही बसवालेही पूर्णपणे काम करून त्याही दाबला होता पूर्ण. गाडी आमच्या पलटी होता होता आमच्या वाचवलेल्या आहेत. त्या त्यावेळेला सुद्धा आमदार साहेबा नाईक साहेबांना आम्ही फोन केला, त्याही त्याच दिवशी दुपारी ताबडतोब आहे ना महानगरपालिकेच्या साहेबांना साहेब लोकांना फोन करून त्याच दिवशी खड्डा भरून पूर्णपणे लेवल करून दिली, कॉन्क्रिटिंग करून दिला. नाईक साहेबांचा पण आभार मानतो आणि आमदार साहेबांचा या यामध्ये मनपूर्ण आभार मानतो आम्ही.
खरं म्हणजे हा आमचा नवीन पनवेल पूर्व भागातील रेल्वे स्टेशनचा इथं नाका, आमचा वंदे मातरम संघटनेचा नाका आहे आणि अतिशय मोठा नाका आहे. इथून नेरा, कोपरोली, विचुंबे, देवद, अकोर्ली, सुकापूर अशा ठिकाणी गाड्या आमच्या जात असतात. शिवाय ते एन एम टीच्या गाड्या आपण पाहतात, एन एम टीच्या गाड्यासुद्धा या मार्गातून जात असतात. गेल्या अनेक महिन्यापासून एम जी पीने पाईपलाईन ला पाईपलाईनचं काम केला.
त्या काम करत असताना हा खड्डा, खरं म्हणजे खड्डा त्यांनी बुजवायला हवा होता, पण त्यांनी बुजवला नाही. गेल्या तीन चार दिवसापासून ही बाब खऱ्या अर्थाने मला माहिती होती, पण दुर्दैवानं तीन चार दिवस पाहता अतिशय प्रचंड प्रमाणात पाऊस होता. त्या पावसामध्ये मला काम करता आलं नाही, हे मला याची मी खंत मी मला नक्कीच आहे. परंतु एक प्रकारे चांगलं झालं, पावसामध्ये आपण काम नाही केलं. ते आज खूप दिवस चांगला आहे, आज ऊन आलेलं आहे. आणि मला काल परवाच या लोकांनी सांगितलं, आमच्या युनियनच्या लीडरनी, की साहेब हा खड्डा एखादा जीव जाईल या खड्ड्यामुळे. आणि ही गंभीर बाब मी सन्माननीय आमदार साहेबांच्या सुद्धा माध्यमातून त्यांच्या कानावर घातली आणि त्यांनी लगेच पालिका प्रशासनाला सांगितलं आणि पालिका प्रशासनाचे सन्माननीय साळुंके साहेब, डोळे साहेब यांनी ताबडतोब दखल घेऊन आज हा खड्डा बुजवायचं काम आपण हाती घेतलेलं आहे. आणि मला सांगायला अतिशय आनंद आहे की या खड्ड्यामुळे ताबडतोब पालिका प्रशासनाने ही दखल घेतली आणि त्यामुळे त्यांचं आणि मी आमदार साहेबांचा यामध्ये धन्यवाद देईन की त्यांनी हा खड्डा बुजवण्याचं काम आज हाती घेतलेलं आहे.